Hey everyone, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आपण मकर संक्रांतीला कसा मेकअप केला पाहिजे, सण वगैरे आले की सगळ्यांना असं वाटतं की यार आता मेकअप कसा करावा, की Hairstyle कशी करावी. मी आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या लेडीज लोकांना सांगते की सिंपल म्हणजे माझ्याकडे जे काही आहे मेकअपचं सामान मी स्वतः यूज करते तेच मी तुमच्या पुढे दाखवणार आहे. आणि जर का तुमच्याकडे सुद्धा काही गोष्टी अवेलेबल नसतील तर थोडासा जुगाड करून काही गोष्टी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. मी एक साधा मेकअप म्हणजेच मकर संक्रांतीसाठी आपण कसा मेकअप म्हणजे आपला लुक कसा हवा तर हेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तसं पाहायला झालं तर माझ्याकडे ब्लॅक साडी नाहीये म्हणून मी एक लेहंगा असा बनवलाय. वरती ब्लॅक कलरचा ब्लाऊज माझ्याकडे होता तर ओढणी सुद्धा आहे होती आणि एक खाली एक लेहंगा होता, तर म्हणजे एक स्कर्ट स्कर्ट होता तर तो मी घातलेला आहे. तो मी तुम्हाला लास्ट दाखवेल पूर्ण लुक तयार झाल्यावरती. आपण व्हिडिओला लगेच स्टार्ट करूयात. तर फर्स्ट आपल्याला करायचं आहे ते म्हणजे की अप्पर लिप्स. आपल्याला मेकअप अप्लाय करायचा चेहऱ्यावरती तर पहिल्यांदा अप्पर लिप्स करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यासाठी गेलंच पाहिजे पार्लरमध्ये असं काही नाहीये. मी तुम्हाला सांगते घरच्या घरी करू शकता तुम्ही. तर त्यासाठी माझ्याकडे क्रेझर आहे छोटंसं, ते आपल्याला फ्लिपकार्टवरती सुद्धा भेटून जातं. त्यासाठी तुम्ही आधी अप्पर लिप्सवरती काहीही लावू शकता, म्हणजे काहीही म्हणजे काहीही नाही, वॅसलीन किंवा असं काही, म्हणजे माझ्याकडं सेटाफिलचं हे आहे मॉइश्चरायझर, तर मी ते आधी अप्लाय करते. तर आता मी अप्पर लिप्स पण करून घेतलेले आहेत. हेच आहे मॉइश्चरायझर. जर तुमच्याकडे प्रायमर नसेल तर तुम्ही मॉइश्चरायझर सुद्धा अप्लाय करू शकता, कोणतंही असेल तरी ते लावू शकता तुम्ही. माझ्याकडे सेटाफिलचं आहे तर मी ते यूज करते. त्याच्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आपल्या चेहऱ्यावरती फाउंडेशन. तर तुमच्याकडे जर माझ्याकडे बीबीचं सुद्धा म्हणजे माझ्याकडे बीबी क्रीम सुद्धा आहे, जे मी ही बीबी क्रीम म्हणजे बाहेर जाताना वगैरे कुठे जाताना वगैरे यूज करते. आणि माझ्याकडे अजून एक फो फोर एव्हर फिफ्टी टूचं सुद्धा एक फाउंडेशन आहे. तर हे माझ्या मामींनी मला सजेस्ट केलेलं होतं, त्या सुद्धा मेकअप आर्टिस्ट आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती की माझ्या चेहऱ्यावरती कोणतं सूट होईल, त्याच्यामुळे मला त्यांनी हे घ्यायला सांगितलं होतं. तर मी हे म्हणजे असं कुणाचं लग्न असेल किंवा काही सण वगैरे असेल तरच मी हे यूज करते, नाहीतर बाहेर जाताना हेच यूज करते. आपण हे नाही लावणार आहोत आता, फॉर एव्हर फिफ्टी टूचं लावणार आहोत.
तर तुमच्याकडे ब्युटी ब्लेंडर असेल तर तुम्ही, आणि नसेल तरी सुद्धा तुम्ही हाताने सुद्धा अप्लाय करू शकता. आणि माझ्याकडे आहे तर मी ह्याला आता भिजवून घेते पाण्यामध्ये. तर पहिल्यांदा तुम्ही थोडंसं सुद्धा अप्लाय करू शकता, हातावरती घ्या, डायरेक्ट लावू नका चेहऱ्यावरती. आणि हा जो वरचा भाग आहे तर तो आपल्याला इथे अप्लाय करायचा आहे आणि मग इथे, ओके. आणि जो इथला आहे तो आपण इथे करू शकतो, tap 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 करायचं. तर आपण लगेच स्टार्ट करूयात. पहिल्यांदा आपल्याला आईच्या खाली मी हे घेते. आता राहिलेला आपण नाकाच्या इथे करूयात. आपण हे चेहऱ्यावरती अप्लाय केलं तर आता राहतो तो भाग म्हणजे की आपला गळा सुद्धा सेम दिसला पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला सांगते की मला मेकअप वगैरे काही एवढं जमत नव्हतं, पण मी तरी सुद्धा ट्राय करते की मी असं युट्यूबवरती असे व्हिडिओ पाहत असते की मला शिकायचं यार, मला सुद्धा मेकअप करायला शिकायचंय घरच्या घरी वगैरे. पण माझं लग्न झाल्यापासून ज्या यशच्या मामी आहेत त्या मेकअप आर्टिस्ट आहेत, मी तुम्हाला सांगितलं. तर त्या सुद्धा मला बोलताना बोलतात की आपण जेव्हा चेहऱ्यावरती मेकअप करतो तेव्हा आपला चेहरा आणि हे सेम दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला इथे सुद्धा मेकअप करायचा आहे, त्याच्यामुळे आपण इथे सुद्धा मेकअप करून घेऊयात. आता नंतरवाला विषय येतो तो म्हणजे की आपले आईज, आपल्या आईजना सुद्धा आपल्याला रंगरंगोटी करायची आहे. तर मला असं वाटतंय मी आईचा मेकअप करण्याआधी वेअर करायचा आहे किंवा म्हणजे कानात किंवा मला जे चोकर घालायचं आहे मी ते आधी घालून घेते, जेणेकरून मला नंतरून त्रास होणार नाही. तर हे वालं माझ्याकडे आहे, तर मी घरीच आहे, म्हणजे मी जाणार तर कुठे नाहीये, पण घरच्या घरी तुम्हाला दाखवण्यासाठी की ब्लॅक साडीवरती तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी किंवा आता संक्रांतीचे खूप सारे डिझाईन मध्ये अशी ज्वेलरी आलेली आहे ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर माझ्याकडे हे आहे तर मी हे करते.
तर हे असं वाला आहे. बरं, याबरोबर हे कानातले सुद्धा आहेत. बास झाली शायनिंग. तर आता आपण करूयात आईज मेकअप. तर आपण फर्स्ट लावणार आहोत ते म्हणजे की आय शॅडो. आय शॅडो तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता किंवा जर कोणाला सवय असेल की बोटाने लावायची तर बोटाने सुद्धा लावू शकता. कोणाला ब्रशची सवय असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता. तुम्ही ब्लॅक वरती असा गोल्डन कलर सुद्धा लावू शकता. इथे जे डोळ्यांच्या इथे जे आपलं आपण इथे ना काजळ लावतो ना, इथून स्टार्ट असतो, तिथे सुद्धा थोडासा गोल्डन कलर. डोळे झाकून, नाहीतर <laughs> डोळे उघडे ठेवून लावताल, असं छान वाटतं. थोडेसे पहा लागलेत का आय शॅडो. तर आता आय शॅडो झालं, आता आपल्याला लावायचं आहे, म्हणजे मला, मी खरं सांगते तुम्हाला, आयलाइनर जे लावतो मला ते जास्त <laughs> डीपली नाही जमत. मी तुम्हाला दाखवायला गेले तर मला नाही जमणार आहे व्यवस्थित लावताना. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही लावू शकता, मला जमणार नाही व्यवस्थित. मी लावता लावता असा हात इकडे जाईल तिकडे जाईल, त्याच्यामुळे मी काय लावणार नाहीये. तर लास्ट माय फेवरेट मस्कारा, तर आपण मस्कारा लावूयात आता. तर मला ब्लश हा प्रकार सुद्धा खूप आवडतो, पण माझ्याकडे ब्लश नाहीये. तर आपण काय करू शकतो मग, मी तुम्हाला सांगितलं की आपण काहीतरी जुगाड करूयात. तर काय करणार आहोत आपण, तर ही माझ्याकडे लिपस्टिक आहे, तर ही लिपस्टिक मी इथे लावणार आहे थोडीशी आणि आपण त्याचाच ब्लश तयार करूयात. मी एकदा घरी ब्लश तयार केलेला होता, म्हणजे मी यूट्यूबवरती पाहिलेलं होतं की यार ब्लश कसा तयार करायचा घरी. तर मी एक माझ्याकडे एक वॅसलीन होती आणि ती संपलेली होती, संपत आलेली होती. मी ठरवलं की माझ्याकडे एक लिपस्टिक होती आणि मी ते लिपस्टिकचं पार वाट लावून टाकली. ती लिपस्टिक त्या वॅसलीनमध्ये टाकली. असाच I think colour होता थोडासा असा ब्राऊन ब्राऊन.
तर त्याला मी टाकली वॅसलीनमध्ये आणि थोडंसं मी त्याला फ्रीजमध्ये ठेवले. तर ते सांगत होते यूट्यूबवरती की की आपण वॅसलीनमध्ये लिप लिपस्टिक जी असते ना ती मिक्स करा आणि त्याला एक दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. मी केली होती एक दिवशी आणि मी लावली होती, खूप सुंदर दिसत होती. आणि जर नसेल तुमच्याकडे ब्लश वगैरे तर लिपस्टिक वगैरे अशी थोडीशी लावायची आणि थोडंसं टॅप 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 करायचा, म्हणजे आपले कसे चीक असे छान दिसतात ना, पिंकी पिंकिश. जास्त लावू नका. बरं, हा थोडासा ओला करूनच घ्यायचा आहे आपल्याला. ऑलरेडी माझा हा ओला आहे, म्हणजे जास्त इकडचा थोडासा रेड दिसतोय, इकडचा एवढा दिसत नाहीये, इकडे मी कमी लावलंय. तर मला असं वाटतं अजून थोडासा ब्लश लावावं. काही जणांचा म्हणजे मेकअप हा जास्त म्हणजे व्हाईट होतो, मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की यार थोडासा ब्लश हवंय. ब्लश असल्यावरती छान वाटतो ना मग चेहरा आपला, मग तेव्हा ब्लश असल्यावरती अजून थोडासा असा टॅमॅटो सारखे आपले गाल दिसतात. अशा प्रकारे माझा मेकअप थोडासा झालेला आहे, पूर्ण नाही झालेला, काजळ राहिलंय. तर आपण सॉरी यार, काजळ लावून घेऊयात. मी कधी आतापर्यंत एका हाताने कधी काजळ लावलेली नाहीये. चुकलं. कशी शिकणार यार गौरी तू मेकअप? असं कोण मेकअप करतं? मी तुम्हाला म्हंटल होतं ना मला नाही जमणार आहे हाताने, म्हणजे मला असं कॅमेरामध्ये बघून नाही जमत, वेंधळी खूप मी. मी असं बघून लावते, तुम्हाला समजेल. मला एका हाताने जमतच नाही बघा काजळ लावायला. ट्राय करायला काय जाते, जमलं यार, लावलं तरी पण कसं तरी. आता सगळ्यात बेस्ट गोष्ट राहते ती म्हणजे बिंदी. तर आपण ब्लॅक कलरचीच बिंदी लावूयात, टिकलीशिवाय मज्जा नाही. केस आता मेन राहतो ती गोष्ट म्हणजे माय फेवरेट लिपस्टिक. आता आपण लिपस्टिक अप्लाय करूयात. तर मी फक्त लिपस्टिक डायरेक्ट अप्लाय नाही करू शकत, कारण की मी आतापर्यंत तरी डायरेक्ट लिपस्टिक अप्लाय केली मला कधी असं आठवत नाहीये. तर त्यासाठी मी आधी माझ्या लिपवरती लिप बाम किंवा काही ना काहीतरी लावत असते. तर आपण लिप बाम लावूया. आता लिप बाम लावून झालेला आहे, तर आपण याच्यावरती लिपस्टिक अप्लाय करूया. आता मी हा हा शेड यूज करते, म्हणजे थोडासा ब्राऊन आहे, थोडासा रेड आहे, पण मला खरं पाहायचं झालं तर ब्राऊन शेड खूप आवडतो लिपस्टिकमध्ये. तर आपण लावूयात लगेच. लिपस्टिक लावण्याची पद्धत मला नाही आवडत जास्त, म्हणजे अप्लाय करायला. आता मी अशी लावली लिपस्टिक, कोणी लावतं असं? मी हाताने लावली तरी सुद्धा इतकी डार्क दिसतेय, डार्क यार, मला डार्क लिपस्टिक नाही आवडत एवढी. लावली पण मी थोडीशी, थोडंसं अजून त्याच्यावरून आपण लिप बाम लावूयात थोडासा. अजून मेन गोष्ट राहिलेली आहे ती म्हणजे की बँगल्स. बँगल्स आपण आत्ता घालणार आहोत. मला हे परत काढावं लागेल, मला माहित नाही, पण मला एका हातामध्येच बँगल्स घालायला आवडतात. मी नाही दोन दोन हातामध्ये नाही कधी घातल्या बांगड्या, म्हणजे नाही आवडत मला जास्त. मला असं वाटतं की यार याच्यावरती ब्लॅक साडीच असायला हवी होती, पण जाऊ दे. नेक्स्ट मकर संक्रांतीच्या दिवशी मी तुम्हाला प्रॉमिस करते की नेक्स्ट मकर संक्रांतीच्या दिवशी माझ्या ब्लॅक साडीवरती तुम्हाला मी माझं मेकअपचं ट्युटोरियल नक्की दाखवेल. तर अजून कुठली तरी गोष्ट राहतीये, तर तो म्हणजे की केस आवरलेले नाहीयेत, तर आपण आता आवरून घेऊयात. मी केस धुतले सकाळी, त्याच्यामुळे ना मला आता <laughs> ते केस असे हे झालेत, भरकटल्यासारखे झालेत. <laughs> म्हणजे ऑलरेडी ना माझे केस असे भरपूर कुरळे कुरळे आहेत, त्याच्यामुळे ना त्याच्यात Hairstyle करणं ते सारखे माझ्या ते कसं केसांना सारखं ते मशीन लावावी लागते सारखे असं, त्याच्यामुळे स्ट्रेटनिंगची वैताग येतो खूप. तरी सुद्धा मी तुमच्यासाठी करणार आहे काहीतरी. आता माझी दरवेळेसची Hairstyle असते ती म्हणजे अशी की हे जे पुढचे जे हे आहेत बंबुरे, तर त्यांना मी असे पुढे ठेवणार आहे, असं म्हणजे इतकं नाही, थोडंसं म्हणजे इतका, हां बस इतका. तर आणि आता हे बाकीचे जे केस राहिलेले आहेत त्याची जी मी Hairstyle करणार आहे, असे सण सुद्धा असेल की आपल्याला असं वाटतं की यार आपण छान तयार झालो पाहिजे, आपण छान दिसलो पाहिजे वगैरे वगैरे, हो ना. मग त्यासाठी आपल्याला मुलींना खूप असं नटणं मुरडणं आवडतं, त्या गोष्टी झाल्याच पाहिजेत सणसूद म्हटलं की. आता आपल्याला हे दोन जे पुढचे आहेत ना बंबुरे, तर त्याला असे घ्यायचे आहेत असे, म्हणजे त्याला त्याचा आपण असं काहीतरी विल्हेवाट लावूयात. आवडते मला ही Hairstyle, का काय माहित नाहीये, पण मी दरवेळेस हीच Hairstyle करते. काय दरवेळेस नवीन करत बसण्यापेक्षा आपलं बर असं काहीतरी करायचं, अशी पटापट पटपट पटपट करायचं, हे खेळत नाही बसायचं त्याच्याशी. असं झालं की मग ह्याला असं मागे बांधायचं. बरं आता हे तुम्ही कसं बांधणार, तुमच्याकडे क्लिप असायला हवा, हो ना. तर हा क्लिप तुमच्याजवळ ठेवाच, ठेवलाच पाहिजे. मग हा झाला आपला एक वाला बंबुरा सेट. आता आपण ह्याला ट्राय, ह्याला थोडंसं ऐसा वाला, अब इधर का, आता आपल्याला इकडचं करायचं. बघ इकडचं कसं करणार, तसंच करायचंय, तसंच ताण नाही घ्यायचंय जास्त. इकडचं सुद्धा आपल्याला तसंच करायचंय. हे असं काढायचं, बरोबर दोन्हींचं आहे तसंच सेम सेम. बर आता हे काढलं, मला हे असं त्रास देतात ना नाकावरती तोंडावरती आल्यावरती, बर तरी पण चलो ये भी ठीक है. आता हे आपल्याला इकडून असंच जसं तिकडचं घेतलं तसंच हे सुद्धा घ्यायचं आपल्याला. यार लय त्रास देते. आता ह्याचा सुद्धा आपल्याला असंच करायचा आहे कार्यक्रम. हे असं केलं की छान पटापट पटापट कसं झालं पाहिजे लगबगीनं. आता हे असं झालं की आपल्याला हे सुद्धा असं घेऊन मागे टाकायचंय, लगेचच सरकवायचं त्याला सुद्धा मागे असं. आणि इथे सुद्धा पटकन क्लिप आपल्याला अवेलेबल ठेवायचे, कारण की कसं होतं आपण पटकन यार वेणी वगैरे घालायची मस्तपैकी आणि क्लिपा गायब, मग शोधत बसायचं कुठं गेलं कुठं गेलं, मी तर आणलं होतं वगैरे वगैरे चालू होतं मग लगेच. मग आता हे बाकीचे जे केस आहेत त्यांना टाकायचे मागे, आणि हे जे पुढचे राहिलेले आहेत दोन दोन बंबुरे त्यांना आपल्याला असे पुढे घ्यायचं आहे. आता हे जे दोन पुढचे बंबुरे आहेत आपल्याला त्याला काय करायचंय, तर तुमच्याकडे स्ट्रेटनिंगची मशीन असेल तर आपल्याला म्हणजे ते खूपच छान झालं म्हणायचं, खूप छान. मग आपल्याला ती घ्यायची. आणि जर का कोणाला असे कुरळे कुरळे केस हवे असतीलच की पुढच्या साईडला, हे कुठे गेलं, हां, हे पुढच्या साईडला जर का तुम्हाला असं हे कुरळे कुरळे केस हवे असतील, कुरेले कुरले, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं ठेवू शकता हे असं पुढं. आणि मला नाही आवडत, कारण की हे ऑलरेडी असले केस मला देवाने दिलेत कुरळे कुरळे, त्याच्यामुळे मला नाही आवडत. त्याच्यामुळे माझ्याकडे स्ट्रेटनिंगची मशीन आहे, मी तिला आता गरम करून आणते आणि तुमच्या पुढे तिथे दाखवते. त्या दोन दोन बंबुऱ्यांना थोडासा चटका देते. तर ही मशीन मी अशी गरम करून घेतलेली आहे आणि हे जे पुढचे दोन बंबुरे आहेत त्यांना आता आपल्याला गरम करायचं आहे. थोडासा चटका द्यायचा आहे, जसं की मी दिला आता चटका, इकडचा गायबच होतोय. बरं, इथला सुद्धा आपल्याला असा चटका देऊन ते जे कुरळे कुरळे झालेले आहेत त्यांना आपल्याला सरळ करायचं आहे. ज्यांचे असे सिल्की सिल्की केस असतात त्यांना असं वाटतं की यार माझे कुरळे कुरळे केस असायला हवेत वगैरे, पण मला वैताग आलाय. मला असं वाटतं की यार माझे सिल्की केस असायला हवे होते. बरं, अशा पद्धतीने जास्त काही नाही झालेलं, गरम नव्हतं केलं मी एवढं, पण हे जे बंबुरे आहेत पुढचे झालेले आहेत व्यवस्थित सेट अशा पद्धतीने. आणि हे आपले जे मागचे केस आहेत आणि हे जे केस आहेत ते मागे ढकलून द्यायचे आहेत आणि हे जे बंबुरे आहेत पुढे घ्यायचे आहेत असे. तर अशा वाला माझा मेकअप रेडी झालेला आहे. आपल्याला आता सपोज एखादा सण वगैरे आला तर मी ट्राय करेल की तुमच्यापर्यंत एखादा व्हिडिओ पोहोचवण्याचा, किंवा आता संक्रांत आली तर मला असं वाटलं की माझ्या मैत्रिणींना गरज असेल की आपला साधा सिंपल मेकअप. आणि जर तुमच्याकडे मी तुम्हाला सांगितलं हे फॉरएव्हर फिफ्टी टूचं फाउंडेशन नसेल तरीही चालेल, म्हणजे आपल्याला हा जर बीबी क्रीम असेल त्याने सुद्धा झटपट मेकअप तयार करता येतो, छान लवकर मेकअप आवरता येतो. असं काहीतरी करून म्हणजेच जुगाड वगैरे करून, किंवा काही मुलींना ब्लश जाम आवडतो लावायला की यार ब्लश लावल्यावरती छान दिसतं वगैरे, हा नाईस दिसतं. तर मग इथे आपल्याला थोडंसं आपली ही लिपस्टिक आहे ही तर सगळ्याच मुलींकडे असते, कोणाकडे नसते असं काही नाहीये. तर ही लिपस्टिक आपल्याला इथे थोडीशी अप्लाय करून छान असा मेकअप असा ब्लश तयार करता येईल. आणि अजून राहिला विषय तो म्हणजे की जर आपल्याला काही फॉर्मल वगैरे घालायचं असेल तरी सुद्धा आपण फॉर्मलवरती यार कुठली ज्वेलरी सिलेक्ट करायची कुठली सिलेक्ट करायची समजत नाहीये, मग त्यासाठी तुम्ही ऑक्साईडची ज्वेलरी सुद्धा यूज करू शकता. ऑक्साईडचे मोठे कानातले जे असतात इयरिंग्स खूप छान दिसतात. आणि जर यार मग बँगल्स कुठले घालायचे वगैरे वगैरे, तर कोणाला अशी वॉच वगैरे घालायची सवय असते, तर काही जणांना माझ्यासारखं एका फक्त हातामध्ये बँगल्स घालण्याची सवय असते, तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आपल्याला बाजारामध्ये तुम्हाला माहिती असेल मुलींसाठी किंवा लेडीजसाठी असं की बाजारामध्ये अवेलेबल असतात, स्टीलच्या बांगड्या असतात, खूप छान दिसतात, अट्रॅक्टिव्ह, किंवा ऑक्साईडच्या बांगड्या असतात, फक्त एका हातामध्ये खूप छान दिसतात. तसं सुद्धा तुम्ही कुर्तीवरती वगैरे छान दिसून येतात. तर इतकं काही झंझट करायची नाही की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये समाधान मानायचं किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आपण विकत घेतो. आणि मला माहिती या सगळ्या गोष्टी आपल्या मुलींसाठी खूप महत्त्वाच्या असतात. यार मेकअपमध्ये हे नाहीये ते नाहीये, हे पाहिजे होतं ते पाहिजे होतं, तसं काही करत नाही बसायचं. हा होता माझा मकर संक्रांतीचा लुक. ह्यावेळेस माझी काही मकर संक्रांत वगैरे होणार नाहीये, त्याचं रिझन तुम्हाला सुद्धा माहिती आहे, होणार नाहीये. तर पुढच्या वेळेस तर माझ्याकडे तेव्हा साडी वगैरे असेल, खूप छान ज्वेलरी सुद्धा मी घेऊन ठेवेल, तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. पण आता जितकं होतं तेवढं मी तुम्हाला दाखवलं. तर हा लुक तुम्हाला कसा वाटला किंवा या लुकमध्ये मी कशी दिसते तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही Hairstyle तुम्हाला कशी वाटली? आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. भेटूयात पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन येईल. आणि तोपर्यंत तुम्ही सुद्धा काळजी घ्या. तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.